जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या यादीत समावेश केला गेलाय. शिवरायांचे किल्ले जागतिक वारसा यादीत सामील होणं ही गौरवशाली बाब आहे. पाहूया या संदर्भातील हा खास रिपोर्ट. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण देशाचे प्रेरणास्थान. आजही महाराजांचं चरित्र लाखो लोकांना प्रेरणा देत असतं. शिवरायांच्या पराक्रमी इतिहासाचे खरे साक्षीदार महाराजांचे मावळे आणि त्यासोबतच गडकिल्ले. परंतु आज अनेक गडकिल्ल्यांची दुरावस्था पाहवत नाही. मात्र अशातच आता एक आनंदाची बातमी समोर आली आहे आणि ती म्हणजे युनेस्कोकडून शिवरायांच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा यादीमध्ये स्थान मिळालंय. यामुळे शिवप्रेमींमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. महाराजांच्या या किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये स्थान मिळालंय. रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि तामिळनाडूतील जिंजी किल्ला. 2024च्या सुरुवातीला भारतातर्फे युनेस्कोकडे छत्रपतींच्या किल्ल्यांची यादी देण्यात आली. तेव्हा 2024 किंवा 2025 मध्ये छत्रपतींच्या किल्ल्यांचा जागतिक वारसा यादीत समावेश होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती आणि त्यानुसार युनेस्कोनं जागतिक वारसा यादीमध्ये छत्रपतींच्या 12 किल्ल्यांचा समावेश केलाय. या निर्णयाचा काय फायदा होणार आहे ते पाहूयात. जागतिक पातळीवर दखल घेतली जाणार आहे. छत्रपतींच्या किल्ल्यांना जगभर प्रसिद्धी मिळणार आहे. विदेशी पर्यटक या ठिकाणांना भेटी देतील. माहिती फलक, रस्ते, टॉयलेट्स इत्यादी सुविधा मिळणार आहेत. या ऐतिहासिक ठिकाणांची लोक काळजी घेण्यास सुरुवात करतील. संस्कृती आणि निसर्ग वाचवता येणार आहे आणि गाईड, हॉटेल, टॅक्सी, फूड स्टॉलच्या माध्यमातून स्थानिकांना रोजगार मिळणार आहे. युनेस्कोनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा समावेश जागतिक वारसा यादीमध्ये केला असला तरी आता आपल्यावरील जबाबदारी वाढली आहे. युनेस्कोचे निकष जर नीट पाळले नाहीत तर युनेस्को यादीतून किल्ले काढू शकते. त्यामुळे त्या निकषांचे नीट पालन करणं राज्य सरकारसह स्थानिकांचीही जबाबदारी आहे. महाराजांचा गौरव जगापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग आपल्याला सापडलाय आणि त्याचा योग्य तो वापर आपण आता केला पाहिजे, एवढीच या निमित्तानं विनंती. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.